किडे आले.
कुठं?
ते बघ.
हे चहात पण जातात ना हेवले किडे?
हो.
आणि बिर्याणीत पण असतात ना?
हो.
आणि तू छोले बनवतेस?
पडले ते.
तू छोले बनवतेस तर मग ती रील बनवायची झाली तर?
छोले बनवते, छोले उकडवायला ठेवते, त्याला अजून टाइम आहे बनवायला.
पक्का?
हो.
काय त्यांचं काय रिप्लाय आला अप्रुव्हलचा?
ओके ओके बोलले ते.
मग मला सांगणार कधी?
मी मेसेज केला होता तुला.
तू घरात बसून मेसेज करणार? हा बेटा, मम्मा घरातल्या घरात मेसेज करणार मला?
केला ना मेसेज. आणि
काय?
डिस्क्रिप्शन मध्ये हे टाकायचं ते पाठवते.
नशीब नशीब मी विचारलं तरी तुला. भले लेट आहे पण टी टाइम आहे friends, let's enjoy black tea. Puja मला काल सांगत होती तिला बऱ्याच जणांचे डीएम्स आले आहेत की तुमचं पाहून आम्ही पण ब्लॅक टी प्यायला चालू झालो आहोत.
हम्म.
हॅपी टू नो, बट एक गोष्ट शेअर करतो, कधी कधी आम्ही त्याच्यामध्ये साखर नाही टाकत, असंच कडवटपणाने ब्लॅक टी आपण पित असतो because it's good for health.
साखर टाकतो पण कमी टाकतो, एवढं तुझ्यासारखं बिना कडवट नाही पियत.
मी पितो, तू थोडी साखर टाकते.
तो जेव्हा बनवतो तेव्हा साखर कमी टाकतो, मी टाकतो तेव्हा नॉर्मल बनवतो.
हा फ्रेंड्स, बुबूला पण काहीतरी सांगायचं आहे
हॅपी दिवाळी संपली, हॅपी दिवाळी.
आणि तेव्हा ती बोलायला चालू झाली. बंद करू. बुग्गूनी मारली मम्माच्या नाकावर टक्कर फ्रेंड्स, आणि मग होणार काय, मम्माला झाल्या शिंका चालू.
हा नको नको.
बेटा का केलंस तू तसं? तू टीव्ही लावून मम्माला डोक्याला का मारलंस तू? मम्माला तुझं डोकं का मारलंस नाकावर?
रिमोट कुठे आता?
टीव्ही झालाय चालू, ते बघ लाल लाईट पेटली. तुला आता रिमोटने चालू करायचंय. आता रिमोटने चालू कर, ते झालं चालू बटन. आणि ते नको करत जाऊस, तू न विचारता कोणाला विचारून टीव्ही चालू करते? तुला विचारलं तिने?
तिथं बे छोटी भाव्या बघायची. आता ती मोठी झाली.
बाव्या मोठीच कुठे झाली अजून?
ती स्वतःहून सांगते बाब्या मोठी झाली आता. आता बाब्या
बाव्या मोठी झाली? कोण बोललं?
बघ.
अच्छा मोठी झाली, बाप रे एवढी मोठी झाली बाव्या. पहिल्या केवढी होती? पहिल्या केवढी होती?
पहिली कशी होती छोटी बाब्या कशी होती?
छोटी होती तेव्हा कशी होती?
अशी आहे. अरे यार किती ना किती क्यूट आहे ना छोटी भाव्या. अजिबात मस्ती करत नाही छोटी भाव्या, मस्त गोड गोंडस.
आता बाव्या खूप मस्तीखोर झाली.
काय बघू, चॉकलेट लावलंय तिने तोंडाला. मारू तिला मी? उठ उठ मारते मी.
चॉकलेट लावायचं नाही. आणि ह्या जर भाव्याने चॉकलेट तोंडाला लावल्यावरती
तो तुझ्या शिंका गेल्या.
हा जा रिमोट आणि छोटी भाव्या लावून देते.
ते आपण त्या रीलसाठी काहीतरी विचार करतोय, तर बुग्गूला म्हटलं बुग्गू एक्सप्रेशन दे, मम्मा मिरची टाकते त्याच्यामध्ये. तर बेटाने किती छान एक्सप्रेशन दिले बघा. बेटा दाखव, बेटा कसं एक्सप्रेशन दिले दाखव इथे बघ. झालं का?
नाही झालं.
अरे कधी होणार, तिसऱ्यांदा आहे.
अरे खोबरं वाटायला वेळ लागतो हर्ष.
चला या तेलामध्ये फ्रेंड्स काहीतरी बनते आज, छोले. आणि छोलेच बनते ना, पुरी नाही ना?
हम्म.
बघू ते पूजा डिसाईड करेल. कर ओपन, मी काढू का? का राहू दे तसं, सेफ्टीसाठी चांगलं असतं ते.
तेल कसं येणार बाहेर?
असेल पण. चला करा करा करा. मला त्यासोबत कालचा ब्लॉग पण एडिट करायचा फ्रेंड्स, म्हणून मी थोडीशी घाई करतो. थांब थांब. तर फ्रेंड्स आपण याची रील काढून घेऊ मस्तपैकी. याच तेलात फ्रेंड्स पुऱ्या पण पूजाने बनवल्या आणि मला काय त्यांनी आत्ताशी हेल्पसाठी बोलवलंय तिच्या पुऱ्या परतायला, बरोबर?
हम्म.
कधी परतायची पण,
जरा ती भाजली की
आणि ती भाजलेलीच कशी समजायची?
लाल झाली की, लाल म्हणजे एकदम करपवू नको.
का पलटत राहू सारखं सारखं? झाली का बघ बरं
हा काढ. हे बुग्गू तेल उडेल काल सारखं, तुला इथे यायचं नाही सांगितलंय ना?
बेटा. बघितलं आता ह्या गॅपमध्ये येऊन उभी राहिली.
देते जा तू बाहेर.
तर मी परत आलेलो फ्रेंड्स एडिटिंग कंटिन्यू करायला, तर ती लाईट बघा, इथं कोणीच नाही तरी पण ते पेटले.
झाले हॉटेल सारखे झाले
हा फ्रेंड्स आपण हे सगळं रील वगैरे बनवतोच आहे, पण ह्याच्यामध्ये टेस्ट ना छोलेची जबरदस्त झाली बरं का.
एकदम हॉटेल सारखी, एकदम हॉटेल सारखी. भागाला भरवते.
तर फ्रेंड्स हे आजच्या दिवसातलं माझं फर्स्ट अँड लास्ट मील. मी खूप दिवसांपासून याच्या प्लॅनिंगमध्ये होतो आणि तुम्ही टायटल पण वाचलेच असेल की मी प्लॅन करतोय ओमॅडचा, OMAD diet Puja, one meal a day, एका दिवसातून एकदाच जेवायचं एक तासभर, म्हणजे एक, एका तासात, मग ते काही का असेल, ओके. मोस्टली प्रोटीन्स आणि हे ते सगळंच खाल्लं पाहिजे, बट मी बघेल काय काय खाईल ते. पूर्ण दिवसातून एकदाच जेवणार आणि खाणार पिणार. आणि मी ते प्रो म्हणजे डाएट आपण चेक केलं काय काय असतं त्यामध्ये, तर त्या जेवणाव्यतिरिक्त इतर दिवसात मी पाणी पिऊ शकतो आणि ब्लॅक कॉफी किंवा काय कोणती तरी टी होती, ग्रीन टी, ते सगळं पिऊ शकतो.
बस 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 त्या गोष्टीच्या ह्याच्यात म्हणलं बोलू नको बोलू असं झालं ना.
मी प्रॉपर एक महिन्यासाठी करेल ते. आज एकतीस तारीख आहे, नेक्स्ट मंथच्या तीस तारखेपर्यंत मला बघायचं आहे किती वेट लूज होतं. मी थोड्या वेळात वेट पण चेक करेल आणि बघेल. माझं पोट थोडंसं ॲक्च्युली खूप सुटलं आहे फ्रेंड्स, हे इथून आहे ना, इथून चेस्टपर्यंत व्यवस्थित आहे बॉडी, त्याच्या खालून आहे ना पोट जरा असं बाहेर आल्यासारखं आहे वेगळंच, ते मला आत करायचं आहे. आणि मी जसं म्हटलं काही दिवसां एक आजकाल दुसरा दिवस होता डान्स प्रॅक्टिस करायचा, आणि मी करतोय की नाही पूजा?
करतोय करतोय.
हम्म?
पुढच्या महिन्याच्या एक किंवा दोन तारखेला किंवा पाच तारखेपर्यंत मी एक डान्सचा पण रील टाकेल, प्रॉपर डान्स केलेली. आणि मी ते डान्स मला खूप लाज वाटायची, खूप आता पण वाटते, ती मला घालवायची आहे. ओके, बोलण्याची तर मी लाज घालवलीच आहे पब्लिकमध्ये जाऊन हे ते ब्लॉग करून, बट नाचायची पण घालवायची. मी कुठेच नाचत नाही. कुठे नाचतो Puja?
कुठेच नाही. मी ना लग्नामध्ये असू दे, हळदीला असू दे, गरब्यामध्ये असू दे, सो जोर जोराने हर्षला खेचते. पण सगळे तरीके अपनावून झाले, रागवून झाले, न बोलणं झालंय त्याच्यावरून, पण तरी तो नाचत नाही. मग
सगळं झालं, साम दाम दंड भेद पूर्ण. माझं सुनावणी केली त्यांनी, मला लालच दिली, हे केलं ते केले, प्रेमाने समजवलंय, रागाने बोलली, बट नाहीच आता नाहीच. काय ओके, तर मी चालू करतोय friends OMAD. So wish me luck please. आज लकीली पूजाने बघा हे नाही बोलली काही दिवसांचे नाटके, ते तसंच पहिल्यांदा नसकुंडी येते ना, मग ती गोष्ट फिसकटली जाते, माझ्या तरी बाबतीत तसं. पण आज तिने चांगलं रिॲक्शन दिलंय, तर मला ते करायला पण मजा येईल तेवढी. ओके ओके बेटा, हां तू एक कांदा एका दिवसाला खा, ठीक आहे. तर पहिला जेवून घेतो मी, नंतर मग आपण वेट चेक करू. ओके बेटा, सरक.
सत्तर आहे, सत्तर आहे.
Seventy two बघू ना आता किती होते ते.
हा,
बेटा उठ ना. आणि सकाळपासून मी दुसरं काय खाल्लं पण नाही, चहा पिलाय फक्त आणि थोडेसे शेंगदाणे. यार मी सगळे शेंगदाणे बिंगदाणे कसं सोडणार खायचं, मसाले शेंगदाणे शेव, ते त्या एक आवरच्या ह्याच्यामध्ये खाणार. म्हणजे तेवीस तासाचं पूर्ण फास्टिंग असतं, त्याच्यामध्ये ब्लॅक कॉफी म्हटलं ना, हे ते सगळं चालतं फक्त. बाकी पुढच्या दिवशीच्या डायरेक्ट त्या एका तासात खायचे मन भरून, चिकन मच्छी असू द्या, डाळ भात असू द्या, जे काही असू द्या. तर Puja तुला आराम आहे जरा किचनसाठी, रात्रीचं माझ्यासाठी काय बनवावं नाही लागणार.
मी तसं पण एक टाइमच बनवते. आपण रात्री
हां मग मी एक टाइमच जेवणार आहे. चला मी जेवण घेतो बेटा, सरक, मग आपण वेट चेक करू.
हातात आलाय माझ्या मोबाईल, तर मी ब्लॉगिंग करते आणि संध्याकाळची वेळ आहे, इथे बुबू डान्स करते आणि तिकडे टीव्हीवर लावलंय गाणं. आणि बिचारा हर्ष दमलाय. म्हणजे दमलाय म्हणजे कसं सांगू की बिचारा सकाळी उठतोय, एक एक कोलॅबरेशनची व्हिडिओ होती, ती त्याला एडिट कराय एडिट करायची होती, त्याला व्हॉइस बीस तर सगळं त्याचं करायचं होतं. त्याच्यानंतर व्लॉग व्लॉग एडिट करायचा होता, तो अपलोड करायचा, पुन्हा अजून एक दुसरी एक व्हिडिओ होती, तर ते सगळं करे करे पण तर बिचाराचा पूर्ण दिवस त्याच्यात जातोय आणि तो जातोय दमून. एवढं नाही हा, एवढं नाही हर्ष. सो मी आता चहा वगैरे बनवते. पण मी काय म्हणते, दरवाजा का उघडा आहे?
दरवाजा भाव्याने उघडलाय, ती बंद नाही करू देते.
का दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
आणि मी फक्त चहा पिणार आहे बरं का फ्रेंड्स, मी फक्त चहा पिणार आहे, कारण की माझं ओमेट चालू झालंय. हे मी भले संध्याकाळीच ठरवलं, <laughs> हे भले मी संध्याकाळीच ठरवलंय, पण ठरवलंय उद्याचं जेवण डायरेक्ट दुपारी तीन ते चारच्या मध्ये एक तासाचं असेल, तोडून असेल जे पण काही ते. ठीक आहे. आज माझं वेट आपण चेक करूया, पहिला चहा पिऊ मग वेट चेक करू आज किती आहे पहिला वेट.
कोणा कोणाला असं वाटतंय की हर्षा पूर्ण महिना करेल? ज्यांना असं वाटतंय की हर्ष पूर्ण महिना करेल त्यांनी प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना असं वाटतंय की हर्ष पूर्ण महिनाभर नाही करणार त्यांनी फक्त हात असे वरती करा. आणि त्या एका हातामध्ये माझा पण हा हात एक वरती आहे. जाऊ दे, त्याची इच्छा. म्हणून मी काही बोलले नाही ना, त्याला डिमोटिवेट केलंय ना त्याला मोटिवेट केलंय. तुला जे वाटतंय ते तू कर, तुझी इच्छा. काय?
मी डान्स करतोय ना, गेले दोन दिवस करतोय ना प्रॅक्टिस, दिसतंय ना.
हा
मी ठाणलंय, हळूहळू गोष्टी टप्प्या टप्प्या गाठतोय ना. तर डान्स पण शिकतो हळूहळू आणि हे पण करणार मी हो.
हा
खूप वेळ झालो डोक्यात, पण बाकीचे कामं आटपून हे करेल ना. मला येणं जाणं किती दिवसांपासून बाहेर होतं, इथे जा तिथे जा, मग खाणं मिस होणार, हे होणार. उद्यापासून हाय ना मी, पण मी ते करणार, मी फरक दाखवणार.
मी कुठे
मग पुन्हा दाखवायचं नाही मला, हे मी स्वतःसाठी करतोय, फॉर हेल्थ बेनिफिट.
पण मी कुठे काय बोलली आहे का त्याच्याबद्दल? मी काहीच बोल
आता बोलली मी ऐकलं. एका हाय चालू माझा. मग
एक एकच आहे ना.
हम्म
एक आहे पण केवढा कान शार्प आहे, पण त्याच वेळी जेव्हा मी आवाज देते हर्ष हे कर, तेव्हा ते कान दोन्ही पण काम नाही करत. काय काय तुला बोल ना मग. तू छोटी झाली. हा, मी मी डान्स केला मग काय? मी घर वगैरे सगळं आता आवरले, चहा वगैरे ठेवते, चहा वगैरे बनवू मस्त आरामात तोपर्यंत तो. वाव, ही तर लाईट जरा इकडे आला का चालू होते. हा, चला जाऊ दे, चहा बनवते मी.
ओनली ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी, ठीक आहे, किंवा green tea with no additional snack. आणि तेवढंच नसणार आहे, दिवसातून तोच ठराविक तासात मी जेवणार आहे. डिसेंबर एक तारखेला बघू फरक.
मला काय तू कोणत्याही टायमामध्ये जेव, माझं तर काही जेवण रेडी असत. दोन तीन वाजता जेव ना.
तीन वाजता जेवतो मग, तीन ते चार. ओके
शेवटी तोच टाइम झाला तीन ते चार.
Puja, तेव्हा तुझं स्टिकर काढत बसली लादीवरचा.
एक असा सीन झाला, असा एक सीन झाला आता की हर्षने रील बघत होता. त्या रीलच्या फील्डमध्ये ना त्याच्या जास्त करून खाण्याच्याच गोष्टी येतात आणि ते चिकन लॉलीपॉपचा एक हे आला. तर मला बोलतो आपण नॉनव्हेज खाऊ शकतो ना? मी म्हटलं हा, आज काय वार आहे? मी म्हटलं फ्रायडे, आज खाऊ शकतो. म्हणजे त्याला खायचं होतं आणि नंतर त्याच्या लक्षात आलं. मी म्हटलं तू तर वन टाइम मील घेतोस ना, मग कसं खाऊ शकतोस?
हा, मग मी परत हे केलं, परत मी म्हंटल की नको, उद्या खाईन मी, तुझ्यासाठी मागवू का एकटीसाठी?
नो, मी छान मस्त असे आवडतील असे छोले बनवले, तुम्ही त्याचाच आस्वाद घेईन.
ठीक आहे, बेस्ट आहे. तसं मी एका काळी ब्लॅक टी पण बंद केली होती, बट घरातल्यांच्या फोर्समुळे मला परत चालू करावी लागली. बट हे मी करणारच आहे की नाही बेटा?
असू दे असू दे असू दे असू दे, आताच एक कप सांडलाय, ठेव खाली, व्यवस्थित ठेव, आरामात पी हळूहळू. ऑलरेडी आपल्याला कमेंट्स आले होत्या फ्रेंड्स की काही दिवसातच Bhavya करून टाकेल काहीतरी. हे बघा इथून लाईनीनी, आणि आता एक लाईव्ह चालू होतं, ओरडा पडलाय म्हणून थांबलं. हे बघा या भिंतीवरती चालू होतं टोकरायचं काम, कार्विंग चालू होती. कशाने बेटा दाखव, कशाने कार्विंग करत होती? ते बघा त्या स्क्रू, त्या स्क्रूने Bhavya आता कार्विंग करत होती परत, है ना. चपात्या तर बनतायत बेबी, बट कुणासाठी?
भाव्यासाठी बनवते.
ओके, मला वाटलं तू माझ्यासाठी पण बनवते.
नाही जेवणार तर कशाला उगाच मस्का मारू?
मस्का नाही, मस्का मारलास तर ठीक आहे एक टाइम, पण जबरदस्ती नको करू. खा, खावं लागेल, बनवलंय तर खा.
नाही करत तसं
तसलं काय करू नको Puja, प्लीज प्लीज प्लीज, मला करायचं आहे प्लीज.
मी, तसलं काही करत नाही, मी भाव्यासाठी बनवते.
नाही नंतर लई हळूहळू थोडं थोडं टाइम गेल्यावरती मी तिथं बसलो असेल तर तिथं बाजूला येऊन बोलेल खाऊन घ्यायचं ना बनवलंय तर. मी दुसरीकडे बसलो असेल तर एवढं बनवलेलं वेस्ट होईल. तिसरीकडे बसलो असेल तर पण काय झालं, खाऊन घ्यायचं एवढं काय. तू चौथीकडे बसलो असेल तर मग हा माणसाचा मध्येच काहीतरी नवीन आहे. असं करून करून जबरदस्ती खायला घालते. खाणार पण मी उद्या दुपारी तीन वाजता.
कसं वाटतं माहितीये का, आपण जेवत असेल आणि दुसरा कोण उपाशी असेल तर ते कसं वाटतं की नाही यार तो उपाशी आहे, त्याने काही खाल्लं नाहीये, असं होतं ते.
हम्म.
म्हणून असं वाटतं की यार जाऊ दे, खा ना, काय होतंय, जाऊ दे, खा खा, मस्त मी बोलते त्याला.
पण उपास, हा पण ह्याच्यात नको चिंता करू, ह्यात मी उपाशी नाही राहते, मी उद्या जेवणार आहे, एवढं लक्षात ठेव, है की नाही. आईनी पण चपाती बनवली.
कसली भीती वाटते तुला माझी? हा
अरे बेटा तुझी भीती आम्हाला वाटते की तू, आम्ही असं बसलेलो असेल तर धाडकन पळत येते, आमच्या हातात काय डिव्हाइस असलं तू तू आम्हाला असं धडपड धडपड करून हे सगळं मस्ती करते.
हा माझ
तुला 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 आमची भीती वाटली असती ना तर तू अशी मस्ती केली नसतीस. तुला रोज ओरडा पडतोय, फटके पडतात आहे, कधी तिला बोललं जाते काय काय, तरी तिला मनात तिच्या भीती बसलीच नाही की मी कसं आहे बघा, की मी ह्यांच्या अवतीभोवती कसं मस्ती करू, हे मला ओरडतील, मी पडले तर मला फटके भेटेल.
तिला लक्षातच
नाही, ते बघा पळत गेली फास्ट एकदम ट्रेन सारखी, आणि धाड करून येते अंगावरती, फोन पकडलाय, लॅपटॉप आहे हातावर, काय नाही, सरळ उड्या उड्या.
फोन लॅपटॉपचं तर सोडा, अरे आपल्याला लागतं ना, डोकं लागतं, पाय लागतो तिचा.
हा तिच्या मनात भीती नाही, पण आमच्या मनात भीती होत चालली, बाबा ही आली म्हणजे आता काहीतरी होणार. आता आता कुठे गेली?
हो ना आता गोष्टीची.
आता आज जाऊन बसली. अच्छा वॉशरूमला आली.
जा डायपर घाल.
हा अरे आम्हाला तुझी भीती वाटते. वेळ झाली फ्रेंड्स रात्रीच्या जेवणाची. मस्तपैकी Puja chole गरम करते आणि त्याचा मस्त सुगंध सुटलाय, बट आपण फक्त पाण्यावरती आहे. ओके चला, त्यासोबत आपण आपलं वेट पण चेक करून.
हा जा, तू पण वेट चेक कर. शाबास. अजून एकदा करून घेऊ फ्रेंड्स वेट चेक खात्रीसाठी. And it's same seventy two point thirty. October thirty फर्स्टला माझा वेट होतं सेवन्टी टू पॉईंट थर्टी. आता let see इथून ते इथपर्यंत, नाही सॉरी तिथपर्यंत किती फरक पडतोय. आणि मी आज मील खाल्लेला चार ते पाचच्या मध्ये. Okay, so wish me luck. Okay, motivate me in comments की मी करू शकतो, मी करेल. Okay, for something good, right? तर बघायचंच आहे मला पूर्ण महिन्याने काय. आणि त्यासोबत एक अजून एक चॅलेंज, मी चॅलेंज नाही, एक गोष्ट मला करायची आहे, ती न कळत ती तुम्हीच ओळखा काही दिवसांनी की मी करू शकलोय की नाही. ते मी नाही सांगणार, त्यापेक्षा ते दिसेल तुम्हाला हळूहळू. किती किती वेळा वेट चेक करणार? हो मॅडम, किती वेळा वेट चेक करणार? बिछाना टाकून झालं फ्रेंड्स मस्तपैकी, आणि वाळायला कपडे घालते आता पूजा. हे एक बरं झालं ना पूजा, इथं आपण वलनी वगैरे टाकून घेतली आणि इथेच टाकून घेतली ते बरं आहे, हॉलमध्ये नाही आहे.
हो, हॉल पूर्ण रिकामीच आहे. हॉलमध्ये काहीच नाही, काहीच नाही.
हॉलच्या गॅलरीत पण नाही. तर मी तर विचार करत होतो मधलं जे पॅसेज आहे ना छोटंसं बाथरूमच्या पुढचं,
त्याच्यामध्ये घालायचे, पण ते नाही विचित्र वाटणार, कारण का तिथून येताना सारखं डोक्याला विकायला लागणार.
थोडेसे थोडेसे छोटे कपडे वगैरे. हम्म ते पण आहे. चला तरी कपडे टाकून घेईल. बाकी हा ब्लॉग आपण करू इथेच पूर्ण फ्रेंड्स. इतका वेळ दिलात या ब्लॉगसाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. बाकी आपण भेटू सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
आणि मला फार अशक्तपणा हळूहळू फील व्हायला लागला.
खाऊन घे, खाऊन घे.
हां बघितलं, हेच मी बोलत नको, ती चांग चांगल्यानेच बोलते पण नको सध्या.
तेव्हा तेव्हा ती काय पाडते.
मी तुला बोललो ना बेटा, तुला मध्ये नाही यायचं इकडे, पाठ येऊ. आता पायावर फटके दिला मी खरंच. एक तर मला भूक पण लागले, माझं डोकं फिरत चाललंय. हा तू का रडतीये? बाय बाय करण्यासाठी रडतीये? सॉरी बेटा, मला समजलंच नाही. माझ्या फ्रेंड्स बुबूला बाय बाय करायचं. बोल बेटा, भेटूया उद्या. बोल ना बेटा, मला नव्हतं माहिती बेटा खरंच तू बाय बाय करायसाठी रडतीये. ये इकडे, लाईटी दे, लाईटी दे. बोल फ्रेंड्सला बाय बाय फ्रेंड, भेटूया उद्या. बेटा मी <laughs> ह्याचीच भीती आहे, बोल ना, म्हणून तुझी भीती वाटते, तुझी भीती.